अखेर भाजपने घेतलाच खासदार संजय काकांशी पंगा. घे पंगा खेळाचा, कर दंगा विजयाचा. सांगलीची खासदारकी जिंकायची असेल तर संजय काकांशी उघड उघड पंगा घेतल्याशिवाय विजयाचा दंगा भाजपला करता येणार नाही, हे लक्षात आले आहे काय? सांगली शहर जिल्हा तालीम संघाच्या मान्यतेने आमदार गोपीचंद पडळकर आणि भाजपा युवा मोर्चा आयोजित सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील पळशी येथे नमो केसरी या नावाने भव्य राज्यस्तरीय मॅटवरील कुस्ती स्पर्धा आहेत. या निमित्ताने गावागावात चिटकवलेले आणि वाटण्यात येणाऱ्या पोस्टर्समधून खासदार संजय काका पाटील यांचा फोटो गायब आहे. या निमित्ताने छापलेल्या पोस्टरवर पंतप्रधान मोदी, देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत बावनकुळे, निशिकांत दादा पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, ब्रह्मानंद पडळकर, सुहास पाटील, अनिल पाटील आदींच्या नावासह संयोजक पैलवान सत्यजित पाटील यांचा सुद्धा फोटो आहे. परंतु जिल्ह्याचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांचे नाव आणि फोटो नेत्यांच्या फोटोमधून गायब झाले आहे. ही कशाची सुरुवात आहे? सांगलीची खासदारकी जिंकायची असेल तर संजय काकांशी उघड उघड पंगा घेतल्याशिवाय विजयाचा दंगा भाजपला करता येणार नाही, हे लक्षात घेऊन भाजपने संजय काकांना बाजूला करायला सुरुवात तर केली नाही ना, अशी जोरदार चर्चा खानापूर तालुक्यात सुरू झाली आहे.